काय झालं तुझं? हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आम्ही दोघी जावा आलो एकत्र. आज आहे वेदांतचा बर्थडे आणि बर्थडेसाठी आलोय. तर आता करायची बिर्याणी. बिर्याणीची तयारी चाललेली आहे. रुपाली सोलतीये लसूण आणि मला चिरायचा आहे कांदा. आज मस्तपैकी वेगळ्या प्रकारची बिर्याणी मी बनवणार आहे. दम बिर्याणी बनवते, दम देते तिला.
दम बिर्याणी. कलर आणला का?
हो, दोन कलर आणले.
हा
हा, दम देणार आहे बिर्याणीला. खूप दिवसातून, म्हणजे पहिल्यांदाच बनवते मी ही बिर्याणी. तशी बघू आता कशी होती ती, त्याच्यानंतर मी ठरवेन येते का नाही मला. तर आता जरा तांदूळ भिजत ठेवलेले आहे तिथं आणि अजून चालू आहे. आत्ताच बाजारातून आलोय आम्ही सगळं घेऊन. माझे हात दुखायला लागले, लाल लाल हात झाले माझे पूर्ण ते घेऊन. तरी अजून थोडंसं सामान आहे राहिलं होतं, ते समीक्षाला आणायला लावले. तर चला करतो आता कामाला सुरुवात. ठेवा सारून, बॅग पण सारून ठेव. आणि हे काय आहे? हे बा हे हे काय आहे ह्याच्यात?
गुलाबजामुन.
हा, ते बाजूला ठेवा, वरती ठेवा, नाहीतर फ्रीजवर ठेवा, नाही कुणी पाय देईन त्याच्यामध्ये त्याच्यावर.
पिशवीत ठेव, पिशवीत ठेवते. कपडे बॅगेत ठेवते, कपडे खराब होते.
हम्म
तर आत्ताच भाऊजी आलेले आहेत गावावरनं, त्यांनी खाऊ आणलेला आहे. तर ते पोरं सगळे बॅग वगैरे चेक करत होते, काय आणले काय नाही, ते सगळा राडा केला होता. त्यानंतर आता इथं बड्डेची तयारी झालेली आहे. चिप्स वगैरे एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहेत. वेदांचे सगळे मित्र आलेले आहेत, सगळे फ्रेंड आलेले आहेत बड्डेसाठी त्याच्या. आणि सगळे थांबलेले आहेत, बसलेले आहेत, कधी काय करायचं बड्डे वगैरे सगळे थांबले. त्यांची चाललेली मस्ती पोरांची. रुपालीची चालली तयारी.
वास येतोय का?
नाही, पण लय मग भात भात खाली लागन मग.
भात नाही लागायचा, चिकन आहे ना खाली.
मग मग हे भात नाही ना काय होणार?
नाही, बारीक करते थोडासा. हम्म असेल त्यात.
हा चालतंय की काय अजून काय असते?
तांदूळ
हा पलीकडं. हा
तर झाली आमची सगळी तयारी. आम्ही वाट बघतोय भाऊजींची, भाऊजी यायची. सगळी तयारी झाली बघा, ताट सजून ठेवलंय, फक्त भाऊजी यायचे बाकी आता.
त्यांची वाट बघतोय, झाली आता तयारी.
हा ते येतात ते म्हणून त्यांची वाट बघतोय आता कधी येतात.
आता दोघे सेम सेम दिसते का?
ड्रेस
असं नाही का, बघा ना ड्रेसचं कॉम्बिनेशन, रंग मिक्स कलर.
चला हे पोरं पण तुम्हाला दाखवते. टीव्ही बंद करायचं का थोडा वेळ? सॉरी, त्या टीव्हीचा पण आवाज वाटतोय ना परत. हे बघा वेदांचे फ्रेंड कोण कोण आहेत? क्लासमेट हे दोघे क्लासमेट. कोण इकडे पण आहेत काय? बड्डेला आलेत सगळे बड्डेला.
ते म्हणतात बर्थडे नाही का कॅन्सल झाला का?
आहे आहे त्यांचे अंकल येतात ना त्याच्यामुळं.
मैं भी ब्लॉगर हूँ.
भारत माता की चलो आता घ्यायचं आरतीचं घेतात.
कढीपत्ता पण आहे. कॅन्डल पण होते त्या छोटे
कशात होत्या? फॅन बंद करा जरा.
ए वेदांत बस.
चला
पाणी टाकावं लागणार थोडस,
काय करते, पाणी घालती बाई.
किंचित पाणी.
थोडी पुढचे पुढे.
नीट बस.
तर लवकरच आम्ही तयारीला लागलेलो, पण भाऊजी यायचे बाकी होते, त्याच्यामुळे अजून थांबलो होतो सगळेजण. मुलं येऊन थांबलेले, खूप वेळ झालं आणि बोलत होते की आता बड्डे कॅन्सल झाला की काय, कारण कोणतंच त्यांना डेकोरेशन वगैरे दिसत नव्हतं. तर पहिल्यापासून मी असाच बड्डे करते, जास्त डेकोरेशन वगैरे आम्हाला काही आवडत नाही. जेवढा साधा सिम्पल असेल तेवढा फक्त केक कट करायचा आणि तेवढंच असतं, बाकी काहीच नाही. तर मुलं पण नाराज होतात कधी कधी की ते पण दुसऱ्यांच्या बड्डेला जातात आणि तिथं छान डेकोरेशन वगैरे बघतात. आणि मग वेदांत पण बोलला, मम्मा डेको म्हणजे बड्डे असल्यासारखं पण नाही वाटत. म्हटलं आपण दरवेळेस असंच करतो ना, साधा सिम्पल असतो आणि त्याच्यातच फक्त केक कट तर करायचा असतो. मला ते डेकोरेशन वगैरे त्याच्यामध्ये पैसे वेस्ट केलेले अजिबात नाही आवडत. आणि पैसे पण म्हणजे असते तर केले पण असते, पण आता ती सिच्युएशन पण नाही आहे तशी की डेकोरेशन वेगळं करावं बड्डे आहे म्हणून. तर बड्डे तर दरवर्षी येत असतात, बघू ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी कधीतरी होईल डेकोरेशन वगैरे, मुलांच्या मनासारखा बड्डे साजरा करण्याचा प्रयत्न करूया. पण आता सध्या तर पैसे पण नाही आहेत जास्त डेकोरेशन वगैरे करायला. कसं तरी आम्ही करतोय, म्हणजे मुलांचा हट्ट वगैरे आहे किंवा सगळे करतात म्हणून, दरवर्षी करतात म्हणून आपण पण करायचा. जेव्हा जोपर्यंत ते लहान आहे तोपर्यंत होईल त्यांचा बड्डे, नंतर कोण म्हणजे इंटरेस्ट करतं याच्यामध्ये एवढा.
गिफ्ट आणावं काय मग हे नाहीये.
दादाला दे, दादाला दे.
चिकू पण आलाय. मी मला चिकू दिसलाच नव्हता.
कैसे दिखेगा?
छोटा बेचारा. अरे अगरबत्ती लावायची होती ना.
हा लाव
आता गिफ्ट देतो का काढले वाले.
लाव लाव.
वेदांचं इकडं असं नाही. ए प्रिशा साईड लो.
दिवाळी.
बाळा थांब.
जी कॅन्डल आणली होती ती सुद्धा फुसकी निघाली, व्यवस्थित वाजलीच नाही.
आम्ही स्वतः. बस बाई बस.
चल दा प्रांजल दादाला चल.
कुठला क्वालिटी चांगला आहे? हा चांगला आहे का हा चांगला आहे?
दोन्ही सेम आहे दीदी.
सेम नाही वाटत आहे, हा वेगळा वाटतो आणि हा वेगळा वाटतो.
हा ना,
हा.
आता धरून एक.
आणि अशा पद्धतीने वेदांचा बड्डे झालेला आहे, साधा सिम्पल सेलिब्रेट. तर सगळेजण मुलं त्याच्या चेहऱ्याला वगैरे लावत होते केक. तर मी बोलत होते चेहऱ्याला नका लावू, कशाला चेहऱ्याला उगाच तोंड खराब करायचं, पण मुलांचं ते ऐकत नाही. सगळ्यांनी वेदांचा चेहरा खराब करून टाकला. तर आता सगळ्यांना केक आणि चिप्स वगैरे देते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.